SWAMI SAMARTH, Shri SWAMI SAMARTH. तर तुम्ही स्वामींचे भक्त असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा. श्री स्वामी समर्थांची स्वारी देशमुखाच्या वाड्यात बसले होते. तेव्हा मोगलाईतील एक बाई आपल्या अंध मुलाला घेऊन दर्शनासाठी आली. तिने श्रींचे दर्शन घेऊन त्यास विनंती केली की मौजी बंधन झाल्यापासून मुलाची दृष्टी गेली आहे, तरी स्वामींनी कृपा करून मला मुलास दृष्टी द्यावी. असे उद्गार ऐकताच महाराज म्हणाले, पाच राक्षस आमची परीक्षा घेण्यासाठी येत आहेत, तेव्हा तुझा मुलगा डोळे उघडील. तेवढ्यात पाच वैष्णव डोक्यावर पगडी घेतलेले तेथे आले आणि स्वामींची कीर्ती ऐकून ते संन्यासी कोठेही जेवतात आणि कोठेही झोपतात, हे कोणत्या शास्त्रात लिहिले आहे, हे ढोंग बाहेर काढावे या उद्देशाने श्रींस नमस्कार न करता मोठ्या अभिमानाने घेऊन बसले. त्यातील काही मराठी तर काही कन्नड भाषेत आपसात चर्चा करू लागले. तेव्हा श्रींनी त्या आंधळ्या मुलास म्हणाले, इकडे ये, या काळ्यांच्या मनातील वाक्ये त्यांनी उत्तरासहित सांग. तो अंध मुलगा स्वामींना म्हणू लागला की महाराज, मला तर अक्षर ओळख देखील नाही, तर मी त्यांना काय सांगणार? मग समर्थांनी आपल्या गळ्यातील माळ त्याच्या गळ्यात घातली आणि झेंडूचे फूल त्याच्या डोळ्यात लावले. स्वामींचा हात त्याच्या डोळ्यात लावताच अंध मुलाचे डोळे उघडले आणि त्याच्या डोळ्यातून तेजाचे लोट वाहू लागले आणि तो मुलगा वैष्णव.